साधं काउन्सिलिंग.
तुम्हाला ते फॉलोअप म्हणजे हे कोऑर्डिनेट करू शकतो. हो, वन स्टॉप सेंटरला गेली त्या फॉलोअपला तो स्टाफ आणि ते व्यवस्थित तिकडे अजून काउन्सिलिंग जर त्यांना थोडा कमी काउन्सिलिंगचं लवकर फॉलोअप पाहिजे, व्यवस्थित वेळ देते फॉलोअप. आपण ह्यांना परत रिपोर्ट इथनं पाठवू शकतो. काय गरज जे ह्यांना त्याच्या लागत असेल फीडबॅक तुम्हाला देता येईल.
पाठव. फीडबॅक फीडबॅक देऊ.
पुढच्या महिन्याभरात 25-30-40 केसेस जरी
या प्रकरणी निलेश चव्हाणला अटक झालेली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलं.
नेपाळमधून ताब्यात घेतलेला आहे.
कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय ही पोलिसांची भूमिका असते. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये आपण जर पाहत असाल तर पोलिसांनी पहिल्या दिवसापासून गुन्हा नोंद करत कारवाई केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आरोपीला मदत केली त्यांच्यावर देखील कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे सध्या आपल्या सगळ्यांचा फोकस हा आपल्याला वैष्णवीला न्याय देणं आणि वैष्णवीच्या परिवारासोबत म्हणजे माहेरच्या लोकांसोबत उभं राहणं ही आपली भूमिका आहे. मला खात्री आहे या आरोपींवरती कठोर कारवाई होईल, जेणेकरून पुन्हा महाराष्ट्रात कधी वैष्णवी घडणार नाही.
मॅडम, आता या संदर्भात एक आणखी प्रश्न उपस्थित होतोय की त्याकडे नेमकं शस्त्र आलं कसं काय? या शस्त्रासंदर्भात आता अनेक प्रश्न उपस्थित केले जातात.
मला असं वाटतंय की पोलीस अत्यंत व्यवस्थितरित्या या सगळ्या गोष्टींचा तपास करतात आहेत आणि तपासामध्ये जे काही आपल्यासमोर येतात ते दररोजची अपडेट ही आपल्यापर्यंत पोहोचते आहे. त्याच्यामुळं जी जी काही आपली प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील.
याच प्रकरणातील जे आरोपी आहेत चौंदे, त्यांच्या भाऊजाईनं पण या संदर्भात एक महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. त्यांना मारहाण करण्यात आली होती, परंतु त्यांनी असा आरोप केलाय की महिला आयोगाने याची दखल घेतलेली नाही म्हणून.
मला तुम्हाला तेच सांगायचं आहे, मी आत्ता जनसुनावणीला होते आणि इथंसुद्धा आत्ताच मला असं वाटतं ती लोक अजून इथंच कुठंतरी असतील. त्यांनी जी तक्रार दिली तर त्यांनी बोलताना सांगितलं आम्ही महिला आयोगाने आम्हाला बोलवलं. त्यांना मला कुठं बोलवलं तर इथं बोलवलं. म्हणजे हे भरोसा सेल आहे आणि भरोसा सेलमध्ये तक्रार गेली तर बऱ्याच जणांना वाटतं ती आयोगात गेली. मग त्यांना म्हटलं हे भरोसा सेल आहे, ते म्हणले आम्ही आयोगच सांगतोय.
म्हणजे ही एक मानसिकता झाली आहे की पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये असेल किंवा बाहेर असेल, अशा पद्धतीने काउन्सिलिंग कुठेही होत असेल किंवा त्यांना बोलवलं गेलं असेल किंवा तक्रार दिली गेली असेल तर बऱ्याच जणांचं हे आयोगाच्या माध्यमातून किंवा आयोग आहे असं त्यांना वाटतंय. त्याच्यामुळे कदाचित आम्ही पूर्णपणे प्रयत्न आमचा हा न्याय देण्याचा आहे तो राहील. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना संरक्षणाचं वातावरण देणं ही आमची भूमिका आहे. आज आपण पाहताय हा भरोसा सेल आहे. ह्या भरोसा सेलचं काम हे आहे, कोणत्याही कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भातल्या केसेस आल्या तर इथे काउन्सिलिंगला इथं पाहतात सगळे, आता त्यांच्याकडे कॅमेरे फिरू नका, हे कुटुंब आहेत, ह्या कुटुंबामधल्या सगळ्या पतीपत्नींना एकत्र बोलवलेलं आहे. ह्या पतीपत्नींना का एकत्र बोलवलं? पहिल्यांदाच तक्रार दिली तर लगेच हे म्हणत नाही तुम्ही आता घटस्फोट घ्या सगळे किंवा लगेच गुन्हा दाखल करा असं म्हणत नाही, कारण त्यांच्याबरोबर लहान लहान मुलं आहेत. त्याच्यामुळं याचं काम काय आहे तर 3 काउन्सिलिंग करणं. 3 काउन्सिलिंग कधी 4 होतात, कधी 5 होतात, पण आमचे हे सगळे काउन्सिलिंग करत असताना आमची भरोसा सेलची टीम आहे, त्यांचा एक विश्वास असतो की 3-4 काउन्सिलिंगमध्ये त्यांच्यामधला विसंवाद असेल तो संवाद होईल, गैरसमज असतील तर समजमध्ये होईल आणि कुठंतरी हे कुटुंब एकत्र येईल आणि एक संसार उभा राहील. शेवटी आपल्या समाजाचा पाया हा कुटुंब आहे आणि कुटुंब टिकवणं ही भूमिका ही आमची भरोसा सेलची आहे. त्याच्यामुळं कुटुंब तोडणं, गुन्हा नोंद करणं, कोर्टाची पायरी चढणं यामधून आपल्याला जायचं नाही आहे. ही एक मानसिकता असते. आपल्याला संसार वाचवला पाहिजे, कारण त्या मुलांचं सुद्धा भवितव्य पुढचं असतं, त्याच्यासाठी आपल्याला त्यांना सकारात्मक दृष्टीने वाटचाल करणं महत्त्वाचं असतं आणि म्हणून ही सगळी प्रक्रिया होत असते. आपल्या माहितीसाठी मला हे सविस्तर सांगावं लागलं.
पण आणखी एक प्रश्न होता, आपल्याच पक्षातले जे आहेत रुपाली ठोंबरे पाटील ते म्हणतात.
धन्यवाद. खूप कामं आहेत आपल्याला, आम्हाला कामं करू दे. मी आज सकाळपासून जनसुनावणी आहे आमच्या महिला. हो, 1-2 मिनिटं.